काही घोटाळा झाला नाही. हे काही कॅशने पेमेंट आलं नाही, हे बाय चेक पेमेंट आलेलं आहे. बाय चेक पेमेंट आलं आहे, RTGSने पेमेंट आलेलं आहे. एकाच पक्षाला मिळालेलं आहे, सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे. ज्या वेळेला देशातल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता, त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीजी, जे प्रचंड ब्रिलियंट, ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते, प्रचंड ब्रिलियंट, म्हणजे विरोधक सुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करतात, त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे, शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो, तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला, त्या कंपनीला व्हाईटमध्ये देणग्या देण्याची प्रोव्हिजन ठेवत नाही. ती प्रोव्हिजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली. त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे, हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्या. सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाला, शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीला मिळाल्या, तृणमूलला मिळाल्या, इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळाल्या.
बघ याचा परिणाम होईल.
हा का परिणाम होईल? लोक, हे बघा, पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं. आता तुम्ही आज माझ्याबरोबर, तुम्ही महिला असल्यामुळे कुठली पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ, तर त्याने टीव्हीवर काय म्हणून इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे यात काय चुकलं, त्यांनी काय कॅश नाही दिले का, त्यांनी तर चेक नाही दिले ना, सगळं जाहिरात आहे ना. त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर ज्या खोट्या थापा ज्या आहेत, ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं, काही परिणाम होत नाही.
दादा, तुम्ही काल बारामतीत गेलेलो.
48 जागा भाजप जिंकेल.